मारून घ्या रे बाप! हे सरकार बोला, काय करायचं?
नुकसानीचा पंचनामा या वृत्तमालिकेमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. केतकी, राज्यभरात मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. पंचनामे करून तत्काळ मदत करण्याची मागणी शेतकरी करतायत. जालन्यामध्ये काल दिवसभर झालेल्या मुसळधार परतीच्या पावसामुळे काढणीला आलेला कापूस आणि सोयाबीनचं पीक डोळ्यांदेखत होत्याचं नव्हतं झालंय आणि त्यामुळे बळीराजा हवालदिल झालाय.
शहरासह जिल्ह्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. जवळपास सगळेच नदीपात्र ओसंडून वाहत आहेत. परतीच्या या पावसाचा शेतकऱ्यांना सगळ्यात जास्त फटका बसलाय. काढून ठेवलेला कापूस आणि सोयाबीन पाण्यात भिजलाय आणि पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. तात्काळ पंचनामे करून मदत करावी अशी मागणी आता होतीये.
शेतकऱ्याचं नगदी पीक असल्याच्या कारणानं शेतकऱ्याची एवढी हाल झाली या पाण्यामुळं की त्या कापसाला लागवडीपासून तर आतापर्यंत जेवढा खर्च झाला तेवढा खर्च पण त्यामधून निघत नाही. राहिलेले बोंड सडे शेतकऱ्या दरबारी त्याचा पंचनामा म्हणून त्याच्या शेतकऱ्याच्या हातात काहीच नाही. तरी शेतकऱ्यांना कोणाकडे दाद मागावी हे समजत नाही. म्हणून शेतकरी वारंवार त्या कापसाला सोयाबीनला जीव लावायचा प्रयत्न करतो, पण ते काही त्याच्यातून त्याला कुठेही त्याला भर मिळत. आत्महत्या करण्याची वेळ आली तरी पण शासन दरबारी त्याचा कुठलाही निर्णय नाही, काय नाही.
आणि हीच परिस्थिती आपण बघतोय सगळीकडे आहे, कारण या परतीच्या पावसानं जोरदार फटका जाता जाता दिलेला आहे.
अगदी
सोलापूर शहर आणि जिल्ह्यात सुद्धा परतीच्या पावसानं अक्षरशः हाहाकार उडवून दिलाय. खरीप पिकासह ऊस, कांदा आणि फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
परिणामी शेतकरी मोठ्या आर्थिक संकटात सापडलाय. लॉकडाऊनच्या काळातही शेतकऱ्यांना नुकसान सोसावं लागलं होतं. आता काहीसा दिलासा वाटू लागला होता, पण परतीच्या पावसानं त्यावर पाणी फिरवलंय.
या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्ष जर बघितलं तर तुम्हाला त्याच्यामध्ये आढळून येईल की शेताची कशी अवस्था झालेली आहे. इथंच नाही, संपूर्ण महाराष्ट्रभर अशी शेतकऱ्यांची अवस्था झालेली आहे. शेतामध्ये एवढं प्रचंड पाणी वाहू लागलंय, तळे नाल्यासारखं आता शेतं झालेली आहेत. तुम्ही बघत असाल पीक कसं दिसतंय. तुम्ही आता इथं प्रत्यक्ष कॅमेऱ्यामध्ये बघा, काय हिरवे शेंगा आहेत, काय वाळलेले आहेत, तर कशा आहेत बघा तुम्ही. म्हणजे एवढं प्रचंड मोठं शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे. उडदं मुगं तर गेलेले आहेत, परंतु सोयाबीनचं पीक जे होतं याची सुद्धा आता वाट लागलेली आहे.
वारा आणि मोठ्या प्रमाणात पाऊस असल्यामुळे आमच्या भागातील पूर्ण शेतीचं आमच्या इथं खूप नुकसान झालेलं आहे. ऊस हा जमीनदोस्त झालेला आहे. आमचं मिरची पीक होतं. मिरची पीक आम्ही लावून हे 8-15 दिवस झाले होतं. त्याच्यामध्ये मी 7,000 रोपांची लागण केली होती. त्याच्यानंतर पावसाने काल एवढं मोठं नुकसान केलेलं आहे की माझी रोपे वाहून गेलेली आहेत.
आपण बघतोय संपूर्ण राज्यातल्या केतकी सगळ्याच जिल्ह्यांमध्ये या परतीच्या पावसानं मोठं नुकसान केलंय. शेतकऱ्यांची अपेक्षा आहे तत्काळ पंचनामे करा आणि नुकसान भरपाई लवकरात लवकर द्या.
अगदी खरं आहे. आणि याच सगळ्या यांच्या मागण्या, नेमकी परिस्थिती काय आहे, वास्तव काय आहे हे आपण दाखवत राहणार आहोत न्यूज 18 लोकमतच्या या वृत्तमालिकेमधून, नुकसानीचा पंचनामा यामधून.
अगदी.
या वेळेनंतर इथेच आपण थांबतोय, पण यानंतर सुद्धा ही वृत्तमालिका आणि त्यानंतर थेट शेतकऱ्यांशी संवाद सुरूच राहणार आहे. पहा फक्त News18 Lokmat.
आम्ही पोराचं शिक्षण कसं करणार आहे? पोरगी लग्नाला आलेली आहे. शेतीमध्ये जर उत्पन्न जर नाही झालं तर आम्ही लोन कसं भरणार आहे?
मारून टाका बाप! हे सरकार बोला काय करायचं?